श्री स्वामी समर्थ. आज आपण आंब्याचे पानाचे तोरण कसे शिवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी एक अस्तर घेतला, एक मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि एक चा कपडा घेतलेला आहे. त्यासाठी मी शॉपिंग बॅग वापरलेली आहे लायनिंगच्या कपड्यासाठी. तुमच्याकडे जर कॅनव्हास असेल तर तुम्ही कॅनव्हास वापरू शकता. कॅनव्हास मी खाली ठेवले व मध्ये मेन फॅब्रिक ठेवले, त्यावरून अस्तरचा कपडा ठेवला. असे एकावर एक ठेवून मी शिलाई देऊन घेतली. वरती पलटी करण्यासाठी शिल जागा शिल्लक ठेवलेली आहे. वरच्या साईडनी शिलाई देऊन एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. दुमडण्यासाठी आपल्याला अस्तरच्या साईडनी हे दुमडायचं आहे. अशा प्रकारे अस्तरच्या साईडनी दुमडून घ्यायचे आहे. को त्यातून कपडा काढून आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कोना व्यवस्थित काढून घ्यायचा. अशा प्रकारे आपले पाने शिवून तयार आहेत. त्याला आपण मध्ये अशी प्रकारची लेस लावणार आहे. तुमच्याकडे जे असेल ती तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपण दोन इंच रुंदीचा कापड घेतलेला आहे, दोन इंच घेतलेला आहे. त्याला आपण दोन्ही साईडनी अशा प्रकारे दुमडून टिपा देऊन घेणार आहोत. अशा प्रकारे दुमडून घ्यायचे. दोन्ही साईडनी टीप देऊन घ्यायची. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पट्टी घ्यायची आहे. पुढे बांधण्यासाठी थोडीशी जागा सोडून द्यायची आहे. शिलाई देऊन घ्यायची थोडीशी पुढं बांधण्यासाठी जागा सोडून. त्यानंतर आपल्याला एक एक पान असे मध्ये ठेवायचे, वरून पट्टी दुमडायची आहे, त्यावर टीप देऊन घ्यायची आहे. पानं असे जवळजवळच लावायचे आहेत.
पाच पानं पुष्कळ होतात आंब्याचे तोरणाचे. अशा प्रकारे टीप देऊन पुढे शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले आंब्याचे पानाचे तोरण तयार झाले आहे. एकदम छान कळसाला बांधल्या खूप छान दिसते. अशा प्रकारे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. हे पाहता मी तुम्हाला तांब्याला बांधून दाखवते किती छान दिसते रेडीमेड आंब्याचे तोरण. एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.